म्हणजे कधी असं झालं का, कधी गणपती आंदळकर दीनानाथ अण्णा आल्यात, बसल्यात आणि ह्यांच्या गप्पा लय उशीर चालल्या, म्हणजे असं बोलत
बसतात. व्हायचंय कधी कधी. बाहेर व्हरांड्यात वाऱ्याला बसायचे.
आणि गप्पा मारत बसायचे.
दीनानाथ अण्णा पण सारखे यायचे.
म्हणजे गप्पा मारायचे.
गप्पा मारायचे.
ते म्हणायचे ती पाच पांडव होते हिंदकेसरी श्रीपतराव खंचनाळे, मारुती माने, गणपत आंधळकर, श्रीपती खंचनाळे आणि हजरत पटेल.
हो. हो. हजरत.
ही पाच हिंद केसरी महाराष्ट्राचे खरे हिरे म्हणायचे.
हो.
त्या पाच हिऱ्यातला एक हिरा फक्त आता राहिला शिल्लक, तो म्हणजे हिंद केसरी दीनानाथ सिंग. बाकी चार हिरे निघून गेले.
सगळे निघून गेले.
जय हिंद. माझं नाव हवालदार नारायण सनगर. आज अशा एका महान व्यक्तीजवळ आलेलो आहे, त्यांच्या घरी आलेलो आहे. त्या व्यक्तीचं नाव पहिले हिंद केसरी आणि रुस्तुमी हिंद श्रीपती खंचनाळे. ते आज हयात नाही आहेत, तर त्यांच्या घरी आलेलो आहे आणि त्यांच्या पत्नी शांता खंचनाळे आपल्या बरोबर आहेत. मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो, त्या श्रीपती खंचनाळे यांची एक आठवण अशी आहे की 2 मे 1959 रोजी पंजाबच्या बत्ता सिंग बरोबर त्यांची कुस्ती ठरली, हिंद केसरीची फायनल कुस्ती. आणि त्यावेळी त्या बत्ता सिंगला पॉईंटवर त्याला हरवलं आणि हरवल्यानंतर ते विजयी घोषित करण्यात आले त्यांना. पण विजयी घोषित केल्यानंतर त्यांनी पूर्ण लोकांना सांगितलं आणि ते जे प्रेक्षक होतं ते सर्व खुश झालं होतं. पण सर्वांना त्यांनी सांगितलं, जोपर्यंत मी बत्ता सिंगला चितपट करत नाही, त्याच्या छातीवर बसत नाही, तोपर्यंत मी माझा विजय साजरा करणार नाही म्हटले. आणि त्यांनी परत कुस्ती घ्यायला सांगितली. डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंडित जवाहरलाल नेहरू यांना विनंती केली आणि परत त्यांची कुस्ती घ्यायची ठरलं. आणि 3 मे 1959ला संध्याकाळी 5 वाजता कुस्ती लागली. त्या कुस्तीला डॉक्टर राजेंद्र प्रसाद आले होते, तसे पंडित जवाहरलाल नेहरू आले होते आणि ती कुस्ती चालू झाली. आणि अवघ्या 3 मिनिटांमध्ये बत्ता सिंगच्या छातीवर बसून त्याला चितपट केलं आणि हिंद केसरीची पहिली गदा ही कोल्हापूरला घेऊन आले. अशी महान व्यक्ती जर कोण असतील तर पैलवान हिंद केसरी रुस्तुमे हिंद श्रीपती खंचनाळे यांच्या घरी आलेला आहे. त्यांच्या पत्नी आपल्या समोर आहेत. आज आपण त्यांच्याशी थोडीशी गप्पा मारायची आहे, थोडीशी चर्चा करायची आहे. नमस्कार.
नमस्कार.
थोडंसं तुमचं नाव प्रेक्षकांना सांगा, तुमचं नाव काय आहे?
शांता श्रीपती खंचनाळे.
बरोबर बरोबर. मला एक सांगा, त्यांची कुस्ती जी करायची बरोबर, त्यांची मित्र वगैरे कधी भेट वगैरे, त्यांची परिस्थिती कशी होती घरची, वडिलां?
येत होते भरपूर, अहमदनगरचे भरपूर ओळखी ना यायचे, अधूनमधून सगळे दोस्त भेटून जायचे.
ते कुस्तीत कसे आले? त्यांच्या वडिलांना आवड होती का कुस्तीची? काय?
हा, वडिलांना आवड होती.
काय होतं वडिलांचं, काय इच्छा होती?
फक्त हा मुलगा माझा म्हणजे जगात नाव करावं हा, वडील म्हणायचे.
असं म्हणायचे? बर बर. मग त्यामुळे त्यांनी म्हणलं की कुस्ती खेळवायची.
हो.
मग कसं आले एकसंबेवरून कोल्हापूरला कसे आले?
एकसंबेवरून कोल्हापूरला एकटे आले. मग रस्त्यात कुठं जत्रा होती, तिथं कुस्त्या चालू होत्या. त्या जत्रेत कुस्ती खेळले.
बर.
मग इथं काहीतरी एक नाव आहे हो, त्यांनी इथं शाहूपुरी तालमीत घेऊन आले.
बर, म्हणजे उस्ताद हाशम बापू तांबोळी?
नाही नाही, तांबोळी नंतर. ते जत्रेत कुस्ती बघितली आणि घेऊन आले.
बर.
मग ते शाहूपुरी तालमीत घेऊन आले, त्याच्यानंतर मग कुस्त्या चालू झाल्या.
बर.
छोट्या छोट्या कुस्त्या तर जत्रेत तर खूप कुस्त्या खेळले.
बर.
अगदी छोट्या छोट्या.
बर.
तेव्हा.
मग कधी पडलेच नाहीत ते?
कधी नाही.
कधीच पडले नाहीत?
कधीच नाही.
त्यांचं वजन किती होतं?
130 होतं बघा.
130 किलो वजन.
वजन.
आणि छाती मोठीच्या मोठी होती. धिप्पाड शरीरयष्टीचा व्यक्ती म्हणून हिंद केसरी श्रीपती खंचनाळे यांच्याकडे बघितलं जायचं. त्यांची आठवण काय काय? त्यांनी हिंद केसरीची गदा वगैरे जिंकल्या, परत रुस्तुमी हिंद झालेत, त्यांना भरपूर पुरस्कार मिळाले ना?
हो.
हा मागं असणारा कोणता पुरस्कार? गोदावरी गौरव पुरस्कार नाशिकला मिळाला काय?
गोदावरी, नाशिक.
आणि महाराणी ताराराणीची जी हे आहे, छत्रपती शाहू महाराजांनी दिलं.
कोल्हापूर. कोल्हापूर.
आणि हा त्यांचा फोटो हिंद केसरीचा.
हिंद केसरीचा.
बर बर बर.
दिल्लीत.
दिल्ली झालेले.
दिल्लीत.
पण ते कधी तुम्हाला दिल्लीत त्यांनी आठवण वगैरे सांगितली का? कधीच नाही. मग कधी असे गप्पा मारताना कधी सांगितले की बाबा मी एवढ्या कुस्त्या खेळल्या वगैरे?
नाही, असं कंटाळून त्यांनी सतत असं म्हणजे कोणतं दोस्त आले तर सांगायचे.
सांगायचे की मी अशा कुस्त्या खेळल्या, असं केलं.
हा, दोस्त आले तर सगळं हो, असं झालं, तसं झालं, आताचे काय पैलवान, असं तसं त्यांच्या गप्पा रंगायच्या.
हा.
दोस्त कसं अगोदर येणं जाणं होतं ना, त्यांना त्याची कल्पना होती.
बरोबर.
मग दोस्ताशी बोलायचे की.
बोलायचे आणि हसत खेळत काय?
हा. हो, हसत खेळत असायचे. कुस्तीचा विषय निघालाय की त्या संपलं, जेवणही सोडायचे ते.
काय सांगता?
हो.
एवढं त्यांचा जीव होता कुस्तीवर.
हो, एवढं त्यांचा जीव होता कुस्तीवर.
आणि त्यांनी त्या पद्धतीने कुस्ती खेळल्या.
हो, कुस्ती खेळली.
कधी हरलेच नाहीत आयुष्यात?
कधीच नाही, एकदा पण नाही.
मग गणपती आंदळकर वगैरे यांच्याबरोबर कुस्ती झाली का त्यांची कधी?
एकदा झाली असं हा, एकदा झाली.
ते म्हणले. बरोबर. मग त्या काय झालं कुस्ती काय ऐकण्यात? गणपती आंदळकरांना काय मारलं?
हो, हरवले असं.
हरवलं?
हो.
मग ते ते म्हणले असतील, म्हणजे ही जुन्या गोष्टी आहेत हो.
हा, जुन्या गोष्टी आहेत.
ही जवळ 1950च्या दरम्यानची गोष्ट.
अहो, खूप जुन्या गोष्टी आहे.
होय होय.
मी आल्यानंतर त्याच्या अगोदर कुस्ती सोडलेली ना. त्याच्यामुळे मला त्याची
बरोबर बरोबर. त्यांचा जन्म कधी जावो? 1932, 30-32चा?
30-32 असेल.
एवढा जन्म?
हा, मला त्याची कल्पना नाही का असणार तेवढा.
एवढा जन्म.
तेवढं हा माहित आहे.
बरोबर. मला एक सांगा, ते 3000 दंड आणि 3000 बैठक मारायचे? हा, 3000 मारायचे?
हो, 3000 जवळ 3000 बैठका.
हा.
परत डंबेल्स वेगळे.
हा.
परत ते माती ओढतात ते.
हा, माती हौद्यातली माती वाढायची.
हा, दोरी.
हौदा उकरणे.
हो.
दोरी वडणे.
दोरीवर चढणे.
बर.
ते 2ला उठायचे म्हणे.
पहाटे 2ला उठायचे.
6 पर्यंत व्यायाम.
मग 2 ते 7, 4 तास कंटिन्यू आहे.
आणि ते पण रेल्वे स्टेशनवर एवढी म्हणजे असं तेव्हा काही फॅन वगैरे काहीच नव्हते ना.
घर बी नव्हतं?
नाही, तालमीतच होते ना तेव्हा. कुठलं घर, भाड्याच्या घरात राहत होते.
अरे बापरे.
कुठं शाहूपुरीत होतं म्हणे घर, तिथं भाड्यानं राहत होते म्हणे.
बर. हा. बर बर. आणि तिथं भाड्यानं राहायचं आणि तालीम करायची.
हो, जवळ.
म्हणजे पहिलं त्यांनी दिवस हे अडचणीत काढल्या, कठीणाईमध्ये काढल्यात.
अहो, खूप अडचणीत.
परिस्थिती डेंजर.
परिस्थिती म्हणजे एक एक दिवस असं उपाशी सुद्धा राहायचे.
बर.
त्यांचे स्वयंपाकी मला सांगायचे, दिल्लीला जाताना एवढं त्यांच्यावर जेवण वगैरे जाताना ते हरभरे भिजवले होते.
हा.
हरभरे खाऊन हिंद केसरीला तालमीला ह्याला गेले दिल्लीला.
हा.
आणि तिथं ती कुस्ती जिंकून आले.
हरभरे खाऊन.
हरभरे खाऊन.
काय हो, मग किती गरीब.
फार कष्टातून वर आले ते, फार कष्टातून.
म्हणजे असं हे नाही की बाबा, आणि एवढं मोठा पैलवान झालोय म्हणजे मला कुठं मानधन कोणाला मागाय पण गेली नाही कधी.
नाही. नाहीच. मानधन मागून बी त्यांनी काय लक्ष दिलं नाही ना गव्हर्नमेंट.
काहीच मिळालं नाही.
आता किती जण गेले की दीनानाथ अण्णा आंधळकर गेले की गाडी करून.
हो. हा.
एक 10-15 हजार तर करा. आता सध्या 6,000 देतात, ते पण मध्ये बंदच केलं होतं.
हा.
आता आणि परत चालू झालं.
तुम्हाला मिळालं का कधी मानधन?
नाही, आत्ता चालू केले.
पण तुम्हाला मिळतं का आता ते?
हो, आता मिळते.
पण तुम्हाला म्हणजे लय वर्षांनी न्याय मिळाला, मग त्याचं इथून मागचा काही फरक मिळाला का? काय दिलं का त्यांनी?
नाही, फरक नाही मिळाला.
द्यायला पाहिजे होतं कारण
ते पण मी किती वेळा फोन करून सांगितले पुण्याला, फरक पण नाही मिळाला.
हे द्यायला पाहिजे हो, कारण का माहिती द्यायला पाहिजे की ह्यांचे परिवार कसं चालायचं 6,000 आजकाल काय चालतंय?
नाही, तुम्ही सांगा, 6,000 मध्ये काय होतं सांगा. अहो, ह्यांनी जर सतत कोण कोण याची मुलाखत देऊन देऊन कंटाळे, पेपरला तर सारखं येत होतं.
सहा. खरं काय?
हो, तरी कोणी गव्हर्नमेंट लक्ष घातलेलं नाही आणि अजूनही घालत नाही.
त्यामुळं बरोबर. एवढे पेन्शन वाढायला पाहिजे कारण ज्या लोकांना
आता 6,000 म्हणजे एवढ्या मोठ्या पैलवानला तुम्ही सांगा.
हिंद केसरी किंवा रुस्तुम हिंद ज्यावेळी हरियाणा राजस्थानमध्ये होतो त्या पैलवानाला भरपूर मोठ्या प्रमाणात मदत होते.
मग
आणि ठीक आहे, आमच्या श्रीपती खंचनाळे मामांना थोडीशी परिस्थिती चांगली आहे म्हणून ठीक आहे, पण असे भरपूर पैलवान आहेत ज्यांची मुलाखती घ्यायला जातो आम्ही.
आता तुम्ही जाता, उपाशी आहेत म्हणून सांगता, तुम्हीच सांगता.
होय, आम्ही बघतोय की वाईट वाटतो.
हा, मग सांगा, मग सांगा, वाईट वाटतंय की नाही?
खूप महाराष्ट्राचे पैलवान आहेत ज्यांना परिस्थिती एक काळ त्यांनी गाजवला, महाराष्ट्र चॅम्पियन झाले, आता वजन त्यांचं वाढलं नाही तो भाग वेगळा, पण त्यांना थोडंसं मानधन द्यायला पाहिजे, कारण त्यांना मानधन दिलं तरच नवीन पिढी पैलवान होणार आहे ना ते.
मग मग सांगा. आता वयस्कर काकांना मी बघितले, त्यांना बोलता येत नाही.
होय,
त्यांना मी काय म्हणते, 5-6 हजार तर त्यांना द्यावं थोडं.
काही मिळत नाही मानधन.
काही मिळत नाही. मग सांगा बरं,
अशा लोकांना द्यायला पाहिजे.
मग एवढा कष्ट करून उपयोग काय यांचा?
काही उपयोग नाही.
फक्त नावच की.
होय, नावच की.
हा, मग दुसरं काय सांगा.
आणि परिस्थिती डेंजर, बेताची परिस्थिती, खायला प्रॉब्लेम, अडचणी.
न हो, परिस्थिती डेंजर. मग
आणि पैलवान घडवणं म्हणजे हत्ती पाळायला प्रकार आहे.
हो, हत्ती पळाय. हत्ती म्हणजे काय सांगूच नका, इतका खुराक लावतोय. तेव्हा बदाम असायचे, ह्यांनी म्हणायचे किती 25 पैसे काय किती म्हणायचे, 1 किलो बदाम यायचे.
हा, होय, हजारो बदाम.
आता झाले 1000 रुपये. 1000 रुपये बदाम आहे आता.
आताच्या पैलवानकी पैलवानकी कशी करायची?
आणि दूध बघता किती महाग आहे.
भयानक, 60 रुपये लिटर. तेव्हा तुम्हाला तर 25 पैसे पाव लिटर मिळायचं असेल.
हां हां, तेव्हा असणार.
तेव्हा तेव्हा असणार.
एवढं दूध. ते दूध किती प्यायचे वगैरे काय सांगितलं का हो त्यांनी?
नाही, असं थंडाई प्यायचे 2-2 3-3 लिटर एवढं मला सांगायचे.
अहो, 3 लिटर थंडाई जे प्यायला लागले.
हां, 2-2 लिटर तर प्यायचे.
<laughs> मग 2 लिटर थंडाई पिणार माणूस दूध किती पित?
हो.
5-7 लिटर दूध पित असणार.
हां, मग तेच की.
मटण खात होते का?
हां, नंतर नंतर खायला शिकले.
ते नंतर खायचे, पण लिंगायत असल्यामुळे पण परत पलवानगीमुळे खाणं.
नंतर खायला, हां, ते पैलवानकीमुळं खायला शिकले. खेडेगावात कुठलं आलंय मटण सांगा त्याला तेव्हा.
बरोबर की परिस्थिती पण बेताची.
परिस्थिती ना, आणि मटण तिथं नाही नसतं ना एवढं.
मला एक सांगा, पैलवानकी करत असताना पैलवानाने चांगल्या पद्धतीने कुस्ती केली पाहिजे ना?
अगदी बरोबर आहे.
निर्व्यसनी राहिलं पाहिजे.
हो, बरोबर आहे की.
निर्व्यसनी असल्याशिवाय पर्याय नाही.
निर्व्यसनी तर असलं तर अगदी गरज आहे त्याला.
बरोबर, त्याशिवाय पैलवानकी होऊ शकत नाही.
मग नाही होऊ शकत.
आणि आजकाल मला एक सांगा, जी नवीन पिढीतील पैलवान आहेत ती थोडं वेगवेगळ्या वळणात चालले, हे योग्य आहे का?
नाहीच की मग.
त्यात त्यांनी चांगलं राहिलं पाहिजे.
नाहीच की, चांगलं राहिलं पाहिजे. आता पेपरला वाचतोच की एवढं गोळ्या देतात, काय देतात, काय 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 सगळं आलेलं आहे की.
होय.
ते मुलांनी घेऊ नये. आपलं निरोगी राहून आपलं प्रगती करावं.
बरोबर बरोबर, कारण निरोगी राहिलं तरच तुमचं भविष्य चांगलं आहे.
मग हां, भविष्य चांगलं.
आता गोळ्यावर घेऊन आता मजा येते हो, पण परत आयुष्यात बरबाद होत्या.
हां, मग पुढचं काय? असं पण आहे ना.
बरोबर बरोबर.
मग
मला सांगा, ही प्युअरच पैलवान नाही, जुन्यातले पैलवान हे प्युअर आहेत.
आई, ह्यांची आई 4 वर्षाचे होते तेव्हा वारले.
साहेब पैलवान 4 वर्ष तेव्हा वारले.
हो, तेव्हा वारले.
मग कुणी सांभाळले यांना?
यांना एक आजी होत्या, त्या सांभाळल्या.
आजीने सांभाळलं.
हो.
मग घरचे यांचा खुराक कसा?
मग काय नंतर वडील होतेच की.
बर बर.
वडील होतेच की.
वडिलांनी ते खुराक वगैरे यांना दिला.
हो, हो, सगळ्यात दिलं.
मग ह्यांना चांगल्या पद्धतीने जगवलं पहिल्यापासून
हो, अगदी चांगल्या पद्धतीने जगवलं.
आणि कधीच कुस्ती हरले नाहीत.
नाही, कधीच नाही.
मला एक सांगा, नवीन पिढीतल्या पोरांना तुम्ही काय संदेश देशील? नवीन पिढीतल्या पोरांनी, आताच्या पोरांनी काय केलं पाहिजे? कुस्ती किंवा व्यायाम करताना कशा पद्धतीने केला पाहिजे? तुमचं काय मत आहे?
आता माझं मत काय, निरोगी राहायला पाहिजे, व्यवस्थित राहायला पाहिजे, आपलं विश्रांती घ्यायला लागणार.
बरोबर.
होय.
आणि
आई वडिलांचं नाव करायचं म्हटलं की निरोगी शरीर पाहिजे, व्यसन कुठलं नको आहे.
बरोबर.
आई वडील एवढं माझा मुलगा कुस्ती खेळायला गेला म्हणून पाठवतात, मुलांनी पण व्यवस्थित राहून दाखवावं ना.
होय. बरोबर. म्हणजे चुकीचा मार्ग करू नये, परत त्या कुस्त्या लबाडी करून कुस्ती जिंकू नये किंवा खेळू नये.
चुकीचा मार्ग करू नये. एक विश्वास ठेवलेले असतात ना आई वडील. हां, मग हां, मग आता काय झालं, इंजेक्शन द्या, हे पैसे देतात, हिंद केसरी होतात.
आणि आजकाल इंजेक्शन
पूर्वी असं नव्हतं ना, पैसेच नव्हते माणसांच्याकडे सांगा.
नव्हतं नव्हतं. अहो, पैसे असायला कुठलं जायला ट्रेनला पैसे नाहीत म्हणून गेलेले आहेत काही.
हां, ट्रेन नसायचे पैसे सांगा.
हिंद केसरी बनायला जाताना ट्रेनला पैसे नसायचे, अशी पैलवान पण आहेत.
हां, मग मग आहेत की, आहेत.
त्यांची परिस्थिती बेताची
हो, देतात.
आणि ती माणसं कठीण परिस्थितीमध्ये अन्न न खायला मिळताना सुद्धा कधी उपाशी राहायचे ना पैलवान, त्यांना उपयोग काय?
हो. हो. हो, राहायचे की. परिस्थिती तशी होती ना. ते कधी कधी सांगायचे, हिंद केसरीला गेलो मी, असं हरभरा भिजत घातलं, ते खाल्लं आणि गेलो. मग तिथं गदा जिंकल्यानंतर आम्ही जेवलो.
ते सांगायचे कधी कधी अशा गोष्टी सांगायच्या हसत हसत कधी तर.
गदा जिंकल्यावर जेवलं?
हो.
तो मात्र नाही.
मग.
अहो, त्यांचा एक किस्सा असा आहे की हिंद केसरी मारुती माने, हिंद केसरी गणपती आंधळकर, हिंद केसरी श्रीपती खंचनाळे हे तिघं बाहेरच्या देशात कुस्तीला गेले होते.
हो.
आणि जिंकून आले, त्यांनी एका हॉटेलमध्ये मुंबईमध्ये थांबले, ओबेरॉय हॉटेलमध्ये.
हो.
आज म्हणले इथं जेवायचं म्हणले.
हो.
मारुती माने यांनी घेऊन गेले. खंचनाळे मामा कधी धाडस करत नव्हतं असं हॉटेलला जायचं.
बाहेरच्या देशात पण गेले होते की सगळे.
होय, गेलते की, पण धाडस करत नव्हतं हॉटेलला खर्च करायचं म्हणजे जाण्याचं, कारण गरिबीच मारणं राहिलेली.
गेले गेले. नाही. हो. बरोबर आहे अगदी.
तर ही तिघं ज्यावेळी ती गेली ओबेरॉय हॉटेलमध्ये, ही जेवायला लागले तो.
हो.
मग खंचनाळे मामा पण जेवत होते, पण धाडस करत नव्हते जास्त जेवायचं, कारण का बिल जास्त होईल म्हणून.
हो. हं. बिल जास्त होणार, बरोबर आहे.
मग त्यावेळी काय झालं, त्या हॉटेलच्या मालकानं बघितलं की देखणी पान एवढी मोठी पहिलं बलदंड शरीराची माणसं कोण, तर जवळ गेली, सांगितलं हे हिंदकेसरी मारुती माने, हे हिंदकेसरी पहिले श्रीपती खंचनाळे, हे हिंदकेसरी गणपतीराव आंधळकर, हे तिघं पैलवान म्हणजे हिंद केसरी बाहेरच्या जकार्ताला जाऊन विजय घेऊन आलेले पैलवान आहेत.
हां. बरोबर. बरोबर. हे बरोबर.
ही गोष्ट ज्यावेळी ओबेरॉय मालकाला कळाली तर मालक ह्यांच्याजवळ गेला, ह्यांना नमस्कार केला, हार गुच्छ घातलं सगळ्यांना आणि जेवणाचं पैसेच घेतलं नाही.
हां, हां. पैसे पण घेतले. सांग.
आणि यांना म्हणले तुम्ही आमच्या हॉटेलला आला आणि तुम्ही फार मोठं काम केलं, म्हणजे त्याच्या दर्शन घेतलं या पैलवानांचं.
नाही, नावालाही किती महत्व आहे बघा की.
अहो, मोठं महत्व आहे.
हां, मग सांगा.
पैसा कमी आहे हो आजकाल, पैसा म्हणजे सर्वस्व नाही.
नाही आहे, नाही असं तुम्ही ते म्हण आहे.
पैसा आहे, पण एवढा पण पैसा पाहिजे.
गरजेपुरता तर पाहिजे. हां.
फक्त पैसा म्हणजे सर्वस्व असं मानणारे लोक आहेत, त्यांना नाही.
हां, बरोबर आहे. हां, हे बरोबर आहे.
ही किंमत लय मोठी आहे हो.
हो.
ही गोष्ट आता 1960च्या दरम्यानची असेल.
हे बरोबर आहे.
ही आता सांगतो, आता छाती भरते. ही का बरं होतं?
नाही, सगळ्यांनाच मिळत नाही ना.
हे सगळ्यांना मिळत नाही.
शक्यच नाही. सगळ्यांना कसं मिळेल सांगा.
नाही.
शेवटी त्याच्या पाठीमागे कष्ट आले ना.
हा, कष्ट केलं पाहिजे.
मग
मी त्यांचं खुराक जे होतं तूप वगैरे प्यायचे, ते तूप पचवायला ते बैठे किती मारायचे तो?
कष्टाशिवाय फळ नाही हो. 3000 जोड 3000 बैठका.
एका टायमाला मारायचे.
हो.
आणि त्यामुळे नंतर
आणि ते आता मुलांना फॅन आहेत, काही गोष्टी आहेत, तेव्हा फॅन बिन काय, रेल्वे स्टेशनवर जाऊन यांनी मारायचे म्हणून.
बैठका.
हो, शाहूपुरी तालमीजवळ तिथं रेल्वे स्टेशन आहेच ना जवळ, आणि तिथं जाऊन मारायचे.
हा, एवढं वाईट प्रसंगातून त्यांनी पैलवानगी केली आणि हिंद केसरी रुस्तुम हिंद झाले.
हो, पैलवान. हो.
पण नवीन पिढीला हे संदेश आहे की तुम्हाला जर मोठं व्हायचं असेल
कुणाला असं दुपारी झोपले असले कुणाला यायची ताकद नव्हती, म्हणजे धाडस करायचे नाही, एवढे लोक घाबरायचे.
भ्यायचं त्यांना, एवढी तिची ताकद होती, दहशत होती.
हो. ताकद होते दहशत.
क्या बात आहे, क्या बात आहे.
ताकद फार भयानक फार.
होय. आणि गर्व नाही, कोण येईल त्याला पहिलं आदरान
नाही. आता मला एक सांगायचे कधी कधी असं, कोणी दुपारी येऊ देत 12 वाजता 2, मला तो उठवत जा.
म्हणायचे.
कधी त्यांनी असं मी एवढा मोठा पैलवान आहे, कोण आलेत उठून ये, असं कधीही झालेलं नाही. दुपारी तर दुपारी उठून त्यांना गप्पा फार आवडायच्या, मग ते पैलवानची गप्पा आले की गप्पा मारायचे.
हा हा
कधी असं आले आणि कुणाला पाठवले असं कधीच झालं
म्हणजे कधी असं झालं का, कधी गणपती आणले का दीनानाथ अण्णा आल्यात, बसल्यात आणि ह्यांच्या गप्पा लय उशीर चालल्यात, म्हणजे असं बोलत असं
बसतात हो. व्हायचंय कधी कधी. बाहेर व्हरांड्यात वाऱ्याला बसायचे.
आणि गप्पा मारत बसायचेच.
हो, दीनानाथ अण्णा पण सारखे यायचे.
म्हणजे गप्पा मारायचे.
गप्पा मारायला.
ते म्हणायचे ती पाच पांडव होते, हिंदकेसरी श्रीपतराव खंचनाळे, मारुती माने, गणपत आंधळेकर, श्रीपती खंचनाळे आणि हजरत पटेल.
हो. हो. हजरत पटेल.
ही पाच हिंदकेसरी महाराष्ट्राची खरे हिरे म्हणायचे.
हो.
त्या पाच हिऱ्यातला एक हिरा फक्त आता राहिला शिल्लक, तो म्हणजे हिंदकेसरी दीनानाथ सिंग. बाकी चार हिरे निघून गेले आहेत, निघून गेलेत.
सगळे निघून गेले.
पण ह्यांची आठवण जी आहे ती जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत त्यांची आठवण राहणार आहे, कारण ह्यांचं कार्य फार मोठं आहे.
ते राहणारच. बरोबर आहे. फार मोठं.
जे हिंद केसरी श्रीपती खंचनाळे आहेत, त्यांच्या पत्नी आहेत आणि यांच्या घरी आल्यानंतर जे विचार यांचे ऐकलेत, एक ऊर्जावान विचार, नवीन पिढीला एक चांगला संदेश देण्याचं कार्य यांनी केलं, त्याबद्दल मी यांचा आभार आहे आणि इथंच थांबतो.
नमस्कार, नमस्कार.
नमस्ते. नमस्ते.